नमस्कार. आज आपण चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या दक्षिण kashi म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Pandharpur या तीर्थक्षेत्राबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे काही लेख, नोंदी आहेत, त्या आधारे पंढरपूरचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व नेमकं काय आहे हे जरा सविस्तर बघूया.
नक्कीच. Pandharpur म्हटलं की Vitthal rukmini हे केंद्रस्थानी आहेतच, पण त्यासोबतच मला वाटतं तिथली vari परंपरा जी 800 वर्षांहून अधिक जुनी आहे, ती खूप म्हणजे खूपच महत्वाची आहे.
हो, अगदी. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला काय गर्दी असते?
अक्षरशः लाखो वारकरी शेकडो किलोमीटर पायी चालत येतात, दिंड्या, पताका आणि मग ते अभंग, भजन, कीर्तन, वातावरण अगदी भारलेलं असतं.
आणि हा सगळा संत ज्ञानेश्वर, तुकाराम, namdev यांच्या शिकवणीचा प्रभाव आहे, नाही का?
अगदी. त्यांच्यामुळेच ही भक्ती परंपरा इतकी खोलवर रुजली आहे.
आणि ऐकलंय की ह्याच vari परंपरेचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीसाठी विचार सुरू आहे.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. त्यावर चर्चा सुरू आहे.
स्थानिक पातळीवर बघितलं तर साहजिकच मराठी संस्कृती आणि परंपरा तिथे अगदी ठळकपणे दिसतात.
हो ना, म्हणजे गुढीपाडवा, रामनवमी, दसरा, दिवाळी सगळे सण अगदी उत्साहात साजरे होतात.
आणि मंदिराच्या आजूबाजूला बाजारपेठा, धार्मिक वस्तू मिळतात, हस्तकला पण असते.
आणि हो, तिथला वडापाव पण विसरून चालणार नाही.
बरोबर. ऐकलंय की बुधवारचा दिवस तिथे विशेष महत्त्वाचा मानला जातो.
हो, काही विशिष्ट पूजा किंवा प्रथा बुधवारी केल्या जातात. आता जरा मुख्य स्थळांबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. सुरुवात Vitthal rukmini मंदिरापासून करूया. पंढरपूरचं हृदयच आहे ते.
अगदी. हे मंदिर साधारणपणे 13व्या शतकातलं आहे आणि त्याची शैली आहे हेमाडपंथी.
अच्छा, हेमाडपंथी म्हणजे त्या काळातली महाराष्ट्रातली एक प्रमुख स्थापत्यशैली.
बरोबर. आणि मंदिराचा जो पूर्वेकडचा मुख्य दरवाजा आहे तो namdev पायरी म्हणून ओळखला जातो.
हां, संत नामदेवांच्या निस्सीम भक्तीचं प्रतीक. ती एक कथा आहे ना, लहानपणी नामदेवांनी नैवेद्य.
हो, देव नैवेद्य खात नाहीत म्हणून याच पायरीवर त्यांनी डोकं आपटून घेण्याचा प्रयत्न केला होता, अशी ती कथा आहे.
अरे बाप रे! आणि इथे मुखदर्शन घेता येतं हो ना?
हो, मुखदर्शनाची सोय आहे.
आणि मग चंद्रभागेच्या काठावर आहे भक्त pundalik चं मंदिर.
ज्याच्यामुळे Vitthal पंढरपुरात आले असं म्हणतात.
ती विटेची गोष्ट, आईवडिलांची सेवा करत असताना pundalik ने Vitthal ला उभं राहायला वीट दिली.
आणि देव त्या विटेवर उभा राहिला म्हणूनच Vitthal हे नाव पडलं, अशी ही आख्यायिका आहे.
त्यामुळेच मग चंद्रभागा नदीत स्नान करणं पवित्र मानलं जातं.
तसंच तिथेच जवळच नदीकाठी विष्णुपद मंदिर नावाचे खुलं सभागृह पण आहे.
अच्छा.
तिथे काय आहे विशेष?
तिथे एका खडकावरनं भगवान श्रीकृष्णाच्या पावलांचे आणि गायींच्या खुरांचे ठसे आहेत अशी श्रद्धा आहे.
अरे वा! आणि चंद्रभागा स्नान म्हणजे पापमुक्ती मिळते असा विश्वास आहे अनेकांचा.
हो, ही श्रद्धा खूप खोलवर रुजलेली आहे.
पंढरपूरचा इतिहास पण खूप जुना आहे. म्हणजे इसवी सन 516च्या राष्ट्रकूट शिलालेखात पण याचा उल्लेख आहे म्हणे.
काय सांगता, इतका जुना?
हो. मग यादव काळात मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मध्ययुगात तर हे भक्ती चळवळीचं एक महत्त्वाचं केंद्र होतं.
हम्म.
अर्थात नंतर आदिलशाही काळात अफजल खानाकडून मंदिराची हानी पण झाली होती.
हो, पण नंतर पेशवे, शिंदे, होळकर यांनी त्याचा पुन्हा जीर्णोद्धार केला, हे पण महत्वाचं आहे.
बरोबर. आणि तुम्ही जी pundalik ची कथा सांगितलीत त्याचा संदर्भ चांदोग्य उपनिषद आणि स्कंदपुराणात पण आहे म्हणे.
हो, काही अभ्यासक तसं मानतात. यावरून पंढरपूरचं प्राचीनत्व अजून अधोरेखित होतं.
आणि काही विशेष गोष्टींबद्दल बोलायचं तर प्राचीन ग्रंथांमध्ये असं म्हटलंय की Pandharpur यात्रेचं पुण्य हे पुष्कर, केदारनाथ किंवा kashi यात्रे इतकं आहे.
अगदी, हे त्याचं आध्यात्मिक महत्त्व दर्शवतं.
एक अजून दावा किंवा एक वेगळा विचार असाही आहे की Vitthal ची मूळ मूर्ती कर्नाटकात होयसळ राजांनी बनवली होती.
हो, असा एक दावा काही इतिहासकार करतात. अर्थात हा एक अभ्यासाचा आणि संशोधनाचा विषय आहे, पण यातून विविध ऐतिहासिक पैलू नक्कीच समोर येतात.
आता समजा कुणाला पंढरपूरला भेट द्यायची असेल तर प्रवासाच्या दृष्टीने काय माहिती आहे? उत्तम काळ कोणता?
साधारणपणे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ हवामानाच्या दृष्टीने चांगला असतो.
आणि पोहोचायचं कसं?
जवळचं विमानतळ पुणे आहे, जे साधारण 204 किलोमीटरवर आहे. पंढरपूरला स्वतःचं रेल्वे स्टेशन आहे.
आणि सोलापूरहून? ते जवळ आहे ना?
हो, सोलापूर फक्त 72 किलोमीटर आहे. तिथून बस किंवा टॅक्सी सहज मिळतात.
राहण्याची सोय?
राहण्यासाठी बजेट लॉजपासून मध्यम श्रेणीची हॉटेल्स आहेत, पण एक गोष्ट महत्वाची.
काय?
vari किंवा मोठ्या यात्रांच्या वेळी प्रचंड गर्दी असते, त्यामुळे सोयीसाठी आणि खात्रीसाठी खूप लवकर बुकिंग करणं गरजेचं ठरतं.
हे महत्वाचं आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर Pandharpur हे अटूट श्रद्धा, समृद्ध इतिहास आणि जिवंत परंपरा यांचं एक विलक्षण मिश्रण आहे.
आणि विशेषतः vari.
हो, विशेषतः vari. हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, आपण मगाशी युनेस्कोचा उल्लेख केला.
हो, वारीला वारसा यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे.
निश्चितच ही अभिमानाची गोष्ट ठरू शकते, पण ही जी शतकानुशतके अविरत चाललेली परंपरा आहे, जी अत्यंत वैयक्तिक पातळीवर अनुभवली जाते, म्हणजे एक खोल आध्यात्मिक प्रवास येतो प्रत्येकासाठी, तर तिला अशी आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाल्यावर तिच्या मूळ स्वरूपात काही बदल होईल का?
पण काय?
किंवा या मान्यतेचा नेमका अर्थ काय असेल त्या वारकऱ्यांसाठी, त्या परंपरेसाठी?
हां, खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आंतरराष्ट्रीय ओळख आणि मूळ स्वरूप याचं संतुलन कसं साधलं जाईल किंवा साधता येईल का?
अगदी, यावर नक्कीच विचार करायला हवा.